जमीन आता ही जमीन माझ्या मालकाच्या नावावर होती. ते मालक वावरून वीस वर्ष झालं, वीस वर्ष झालं माझ्या नावावर आली. आमचं सही नाही, अंगठं नाही, आम्हाला पैसे नाही, आम्हाला बोलावलं नाही, एम आय डी सीला आले नाही. ही जमीन आमची ब जबरदस्तीने यांनी एम आय डी सीने घेऊन दुसऱ्याला विकली. आमचा विचार नाही केला, आम्हाला विचारलं नाही का तुमच्या जमिनीचं काय आहे का पैसे आहे, कुणाचीच नाही, मुलांची नाही सही, माझी सही नाही. आणि ब- जबरदस्तीने आमची जमीन घेतात. माझी मुलं आता आहे ना सध्या उघड्या वय, कुठं अं, एवढीशी एक फणभर जागा सुद्धा आम्हाला राहिलेली नाही, कुठंच फणभर. आता एक लेकरं त्या चार लेकरं आहेत, त्या लेकरांना कुठं दोन दोन गुंठे कुठं जागा राहिलेली नाही. म्हणून आ- आम्ही ना ही जमीन ही जमीन स्वतः मी देऊन देणार नाही.
आम्ही भूमिहीन आहे, आम्हाला जमीन मिळावा.
ती त्यांनी काढली नाही आमची जमीन, बापाच्या बाप जमीन ही आमची. हा? आम्ही विकत घेतली, आमची आमची जमीन आम्ही देऊ शकत नाही. त्यांना काय आमच्यावर कारवाई करायची त्यांनी करावं. आज पोलिसाची गाडी, डिपार्टमेंट डिपार्टमेंट आम्ही सगळी कुटुंब आहे इथं. या कुटुंबाचं त्यांनी आज आम्हाला त्यांनी अं, हे केलं होतं, आम्हाला बंदोबस्तात आली होती, त्यांनी जबरदस्ती करून आज आमच्या त्यांनी जमिनीचा ताबा गेला होता.
चाळीस पन्नास माणसाचं कुटुंब आहे.
हा.
आणि आमचा प्लॉट अलाउड केला. ज्या कंपनी मालकांनी प्लॉट घेतलाय तो आज इथे प्लॉटवर नाही आणि दुसरीच माणसं प्लॉट, बाहेरची माणसं येऊन इथं प्लॉट येऊन दादागिरी करायची. पोलीस बंदोबस्त आल्याशिवाय आम्हाला हे करायला. साहेब, मला पहिलेच एम आय डी सीने फसवले सगळ्यात. मी माझा एकशे एक्क्याण्णव गट नंबर एम आय डी सीला दिला. मला म्हणले तुझी जागा सोडितो साहेब, आणि आज मला म्हणतात की तुम्ही जे एम आय डी सीचा रेट आहे त्या रेटमध्ये भरा. माझी जमीन चाळीस हजार रुपये गुंठ्याने घेतली आणि आज मला पाच आणि सहा लाख रुपये गुंठा भरा म्हणते. मी कुठून पाच आणि सहा लाख रुपये गुंठा भरायचा? हां, माझ्या एम आय डी सीने भरपूर अन्याय केला. मी ऐंशी टक्के अपंग आहे.
आज प्लॉटचा ताबा घेण्यासाठी एम I D C surveyor आले होते तांबे म्हणून. त्यांनी आम्हाला सांगितलं की हा उद्योग मंत्र्याचा आदेश आहे आम्हाला, त्या आदेशाप्रमाणे आम्हाला हा प्लॉटचा ताबा घ्यावा लागेल. तुम्ही काही केलं तरी आम्हाला आम्ही तुमच्यावरती कारवाई करू शकतो. पोलीस बंदोबस्त घेऊन हे प्लॉटचा ताबा घ्यायसाठी आमच्या प्लॉटवरती आले होते. पण आम्ही बऱ्याचशा वेळा एम I D सीला पत्रव्यवहार केला आहे. त्यांनी वेळोवेळी वर्बली आम्हाला सांगितलं पण होतं की बाबा आम्ही तुमच्यासाठी काहीतरी करू, पण टायमिंगला त्यांनी असा धोका दिला आणि डायरेक्ट पोलीस बंदोबस्त घेऊन आमच्या प्लॉटवरती ताबा घ्यायला आले. आणि